नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज अकरा फेब्रुवारी दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच अकरा आणि बारा फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर मध्य प्रदेशपासून गुजरातपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे आणि गुजरातच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थितीसुद्धा सक्रिय आहे. याच्यामुळेच होतंय काय तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो मराठवाडा आणि विदर्भात येत आहे. त्याच्यामुळे विदर्भात काल म्हणजेच दहा फेब्रुवारीला अमरावती जिल्ह्यात, नागपूर, चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीटसुद्धा झालेली आहे. आपण नऊ फेब्रुवारीला हा अंदाज दिला होता आणि हा खरा ठरलेला आहे. आता आज अकरा फेब्रुवारी आहे. आजसुद्धा याच भागातून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यातच आजसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज व गारपिटीचा अंदाजसुद्धा आहे. पण हा पाऊस काय सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच कुठेतरी होऊ शकतो. त्याच्यानंतर आजचा म्हणजेच अकरा फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज मगाशी सांगितल्याप्रमाणे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे आणि गारपीटसुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते. पण हा पाऊस काय सार्वत्रिक असा नसेल, ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच होऊ शकतो. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती या पट्ट्यातसुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं, ढगांची व्याप्ती एका दुसऱ्या ठिकाणी वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उर्वरित जे सर्व राहिलेले जिल्हे आहेत, लातूरपासून सिंधुदुर्गपर्यंत, मुंबई विभाग व कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या सर्व पट्ट्यात पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही. या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर उद्या म्हणजेच बारा फेब्रुवारीला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. म्हणजेच मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ हवामान आणि जो विदर्भात पाऊस पडत आहे तो उद्या पूर्णपणे क्लिअर होईल. या भागात उद्यापासून पावसाची शक्यताही नाही. अंशतः ढगाळ हवामान होईल पण उद्या पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर हवामान खात्याने अकरा फेब्रुवारीसाठी म्हणजेच आजसाठी जे अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच नांदेड, लातूर, वाशिम, हिंगोली, परभणी आणि जालना या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणीच हलक्या मध्यम पावसाचा अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच अकरा फेब्रुवारीसाठी दिलेला आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट हवामान खात्याने दिलेले नाही आहेत.
तर बाकी हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच अकरा आणि बारा फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.